नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक नऊ डिसेंबर, पाहूया टॉप फाईव्ह घडामोडी. विधानसभेच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा राहुल नार्वेकर यांची निवड झाली आहे. महाविकास आघाडीकडून एकाही उमेदवाराने अर्ज दाखल केला नाहीये, त्यामुळे राहुल नार्वेकर यांची पुन्हा एकदा निवड झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकर यांची निवड करावी यासाठी प्रस्ताव मांडला. यानंतर अनिल पाटील यांनी त्याला अनुमोदन दिलं. त्यानंतर राहुल नार्वेकर यांची आवाजी मतदानाने एकमताने विधानसभा अध्यक्षपदी पुन्हा एकदा निवड करण्यात आली. मुंबई महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने ठाकरेंच्या शिवसेनेची मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. मुंबई महापालिका निवडणूक ही कधीही लागू शकते, त्यामुळे आतापासूनच तयारीला लागा असे आदेश उद्धव ठाकरेंनी सगळ्यांनाच दिलेत. माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांना हे असे आदेश दिलेत. या दरम्यान मुंबईतील मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी आता ठाकरेंच्या सेनेत प्रवेश केलाय. विधानसभा निवडणुकीत प्रचाराच्या केंद्रस्थानी असलेल्या आणि महायुतीच्या पुन्हा सत्तेत बसवणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी माहिती आता समोर येते. लाडकी बहीण योजनेतील तक्रार आलेल्या अर्जांची छाननी केली जाणार आहे. तसेच त्या निकषात बसत नसतील या संबंधित महिलांचे अर्ज देखील बाद केले जाणार आहेत. अध्यक्ष महोदय, आपण मी पुन्हा येईन म्हटलं नव्हतं, तरीही आपण परत आलात याचा मला आनंद आहे. मला या गोष्टीचा आनंद आहे की राज्यात दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री होते, तेव्हा त्या तिघांमधला एक वकील होता. आता तुमच्या रूपाने आणखी वकील या विधानसभेत आहेत. राहुल नार्वेकर हे पहिलेच अध्यक्ष असतील. पहिल्याच टर्ममध्ये ते अध्यक्ष झालेत आणि पुन्हा एकदा दुसऱ्यांदा त्यांची अध्यक्षपदी निवड झाली, असं विधान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी जोरदार टीका केली आहे. लाडकी बहीण योजनेवरून आता तुमचे डोळे उघडत आहेत. या योजनेचा बोजा सरकारच्या तिजोरीवर पडतोय, त्यामुळे ती योजना बंद करायला हवी. आता त्यांच्या यासाठीचा हालचाली सुरू झाल्या, असा धक्कादायक खुलासा संजय राऊतांनी केला.